माननीय सुरेशजी भास्कर भगडजी धन्यवाद सभापती महोदय माझा नाशिक जिल्ह्यामध्ये दे, देशातील एकूण कांदा उत्पादनापैकी टक्के कांदा उत्पादन होतं आमच्या गाळा मध्ये उत्पादन सरासरी पेक्षा जास्त झालं परंतु मे महिन्यामध्ये आवकाळी पाऊस सुरू झाला आणि आवकाळी पावसामुळे कांदा असेल द्राक्षे असेल इतर पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं मी या संदर्भामध्ये आदरणीय कृषी मंत्र्यांना देखील पत्र दिलेलं आहे की प्रचंड नुकसान झाल्यामुळे म्हणजे आजपर्यंत पाऊस थांबला नाही आणि त्यामुळे कांदा द्राक्ष या शेतांचं या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे तो ओला दुष्काळ जाहीर करावा अशा प्रकारची मागणी या निमित्ताने केली विशेषतः कांद्या पिकाच्या बाबतीमध्ये आज एका बाजूला आसमानी संकटामुळे कांद्याचं नुकसान झालं दुसऱ्या बाजूला मार्केटमध्ये कांदा आल्यानंतर त्याला आज कुठल्याही प्रकारचा भाव सातशे ना आठशे रुपयांनी कांदा हा मार्केटमध्ये विकला जातो शेतकऱ्याचा उत्पादन खर्च देखील त्या ठिकाणी निघत नाही आणि म्हणून माझी आपणाला या निमित्ताने विनंती सरकारकडे करतोय की आपण का शेतकऱ्याला कांद्याला हमी भाव द्यावा त्याचप्रमाणे नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून होणारी खरेदी ही बाजार समितीमध्ये करावी आणि माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये कांद्यावरती आधारित प्रक्रिया उद्योग स्थापन करावे तरच खऱ्या अर्थानं शेतकरी वाचू शकेल ही मागणी मी या निमित्ताने आपल्याकडे करतो धन्यवाद